Hi guys, welcome to my channel. आज आपण वर्षभर टिकणारे मिश्र डाळीचे सांडगे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे सर्व डाळी मिक्स करून एकत्रित करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये जिरे आणि धने हे टाकून घेणार आहोत. तर आपल्याला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये आपण घेऊ शकता. यामध्ये जिरे भरपूर असतील तर खूप छान लागतात सांडगे. आता यामध्ये आपण त्याचप्रमाणे धने टाकणार आहोत. त्याचे पावडर झाल्यानंतर इतकं छान वास येतो ना की खूप मस्त असं पीठ मळल्यानंतर देखील पिठाचा वास येतो. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण याची एक पावडर करणार आहोत, हे बघू शकता. तर आता आपण यामध्ये लसूण पेस्ट, कोथिंबीर, मसूर डाळ आणि कांदा आणि त्यामध्येच हळद हे सर्व साहित्य आपण आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे घेऊ शकतो, पण सांगितलं त्याप्रमाणे घेऊ शकता. यामध्ये आता लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत आपण त्या पिठामध्ये. मस्त अशी खूप अशी लहान नाही वाटायची लसूण पेस्ट. यामध्ये वाळवलेली कोथिंबीर, जेणेकरून काळे पडणार नाहीत आपले सांडगे. आता त्यानंतर आपण यामध्ये मसूर घेणार आहोत. मस्त अशी मसूर डाळ असेल तर खूप छान दिसायलाही दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात. यामध्येच एक वाटी कांदा, या कांद्यामुळे ना सांडग्याला चव खूप छान येते. त्याचप्रमाणे आपण यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. हळद ही आपण सांडगे व्यवस्थित छान असे पिवळ्या कलरचे दिसले पाहिजेत. आता हे लसूण पेस्ट जी आहे ही लहान अशी मस्त अशी मस्त त्यामध्ये स्मॅश करून घ्यायची आणि यामध्ये लागेल तसं पाणी घेऊन आपण याला छान असे व्यवस्थितरित्या असं मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्ट किंवा जास्त सैलसर मळू नये, यामध्ये गाठी होऊ नयेत, यासाठी व्यवस्थित असं हाताने स्मॅश करून घ्यायचं, जेणेकरून आपले सांडगे जे आहेत ना ते व्यवस्थितरित्या हाताने तोडले जाऊ शकतील. हे बघा कसं मळते पीठ असं छान, हे बघा किती छान झालं आहे, हे असं मळून घ्या. आता यामध्येच आपण हे अशा हाताने व्यवस्थितरित्या सांडगे आपण घालू शकता. आपण सावलीत बसून घालून बघू शकता कसे झालेत सांडगे. आता यामध्ये किती छान दिसतात बघा, एकसारखे सांडगे झालेत. हे सांडगे आता आपण असेच उन्हामध्ये ठेवून वाळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.